साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy.
शालेय शिक्षण समितीचे माजी उपाध्यक्ष अमोल नाईकवाडे आणि ग्रामपंचायत सदस्य कोमल अमोल नाईकवाडे यांची कन्या अंतरा अमोल नाईकवाडे हिला वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आणि हितचिंतक मामा भूषण कांबळे, अमित नाईकवाडे, रोहित नाईकवाडे, आकाश नाईकवाडे, अतुल नाईकवाडे, प्रगती नाईकवाडे, अक्षरा नाईकवाडे, नाना कांबळे, संस्कृती बालेश्वर कांबळे, अनुष रवींद्र नाईकवाडे आणि संघर्ष मित्र मंडळ उत्तर भीमनगर, शिराढोण.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.